राहताला आढाव जे कुटुंब आहे, आढाव कुटुंब आहे, ते दाम्पत्य जे कुटुंब होतं ते वकील होतं. त्या वकिलांचा एक निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. ते जे आरोपी ते हॅबिच्युअल ऑफेंडर आहे अहमदनगर, ते आरोपी हॅबिच्युअल ऑफेंडर आहे, तर त्यांना मोका लावण्यात यावा आणि स्पेशल प्रॉसिक्युटरची अपॉइंटमेंट करण्यात यावी आणि Social सिक्युरिटी म्हणून वकिलांना जो काही अभाव आहे तर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आहे ना, लवकरात लवकर तो पूर्वीपासून ती मागणी आहे तर तो मंजूर करण्यात यावा. ते Social सिक्युरिटीसोबत फायनान्शियल सिक्युरिटीचं जो काही इन्शुरन्सचं जे काही पेंडिंग आहे मेडिकल इन्शुरन्स टर्म प्लॅनचं, तर तेही लागू करण्यात यावं. या मागणीसाठी आपण शासनापुढे आम्ही निवेदन सादर करीत आहोत. ते पुढे आपल्या स्तरावरती पाठवण्यात यावं.
पूर्ण जिल्ह्यातले सगळे ॲडव्होकेट.
ठीक आहे, पाठव.
हो, येस सर.
समज कधी झालं होतं मर्डर? 25.
25 तारखेला.
दोन्ही नवरा बायकोंचा.
ते अतिशय निर्घृणपणे हत्या केलेली.
अपहरण करून वगैरे त्यांचे.
पुढचे काही अटक वगैरे झाली?
हो सर, अरेस्ट झाले.
त्याच्यातले 5 पैकी 4 आरोपींची अटक झालेली आहे. त्यांना काल कोर्टापुढे हजर करण्यात आलेलं होतं, पण त्यांना मोका लावण्याच्या संदर्भात आणि स्पेशल प्रॉसिक्युटरच्या संदर्भामध्ये तो विषय पेंडिंग आहे.
लिगल प्रोटेक्शन हा महत्त्वाचा, लिगल प्रोटेक्शन हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. त्याचं पेंडिंग आहे तो आपण प्रोसीड करावा.
राहता येथील आरोपींना मोका. आरोपी सदर जे काही विक्टीम आहे यांच्यासाठी स्पेशल प्रॉसिक्युटर.
वकील संघाचा, वकील संघाचा.
वकिलाला न्याय मिळालाच पाहिजे. वकिलाला न्याय मिळालाच पाहिजे.
आरोपींना फाशी.
वकिलांवर हल्ला करणाऱ्या आरोपींना
आज आपण धुळे वकिलांच्या संघाने जो आज निवेदन दिलेलं आहे, परंतु बार काउन्सिल ऑफ Maharashtra आणि गोवा यांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा कॉग्निझन्स घेऊन कोणत्याही बारला काही कळवलेलं नाही. तर त्याबद्दल त्वरित त्यांच्याशी संपर्क करून संपूर्ण Maharashtra मध्ये वकिलांचा एक दिवस सार्वजनिक बंद पाळण्यासाठी बार काउन्सिलने त्याची घोषणा करावी आणि तसे आदेश द्यावे. त्यामुळे शासनावर त्याचा काहीतरी परिणाम होईल आणि लवकर त्याच्यात ॲक्शन घेतलं जाईल. त्याच्याबद्दल मी अध्यक्षांना विनंती करतो की बार काउन्सिल ऑफ Maharashtra आणि गोवाच्या अध्यक्षाशी संपर्क करून एक दिवस संपूर्ण Maharashtra नाही नाही बार काउन्सिल
झालं मीटिंग.